NavaRashtraच्या डिजिटल बातमीचा परिणाम आता प्रत्यक्षात दिसून आलाय. काशीमीरा येथील जनता नगर परिसरात गांजा विक्री करणाऱ्या युवकाला अखेर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तेवीस ऑक्टोबर रोजी समाजसेविका बालमा बाजी यांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने एका युवकाला गांजासह पकडलं होतं. मात्र त्यावेळी पोलिसांकडून तात्काळ मदत न मिळाल्याने आरोपी पळून जाण्यात यशस्वी झालाय. ही घटना माध्यमात प्रसिद्ध झाल्यानंतर पोलीस यंत्रणा हलली आणि काशीगाव पोलिसांनी तत्परतेने चौकशी सुरू केली. पोलिसांनी केलेल्या कारवाईत चोवीस ऑक्टोबर रोजी फरार झालेल्या आरोपीला अटक करण्यात आली असून त्याच्या घरातून तब्बल तीनशे नव्वद ग्राम गांजा जप्त करण्यात आलाय. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी बातमीमुळे पोलीस प्रशासन जागं झाल्याचं सांगत माध्यमांचं कौतुक केलंय.
सर, काय सांगाल, काल काशीगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक व्हिडिओ व्हायरल झालेले आहे. एका मुलाच्या पॅन्टीमध्ये दहा गांजाच्या पुड्या मिळालेल्या, तिथून आता पोलिसांनी त्याला अटक करण्यात आलेली आहे. तर काय त्याबद्दल माहिती द्या.
हं, जसं तुम्ही सांगितलं की काल सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्याच्यामध्ये एका महिलेने एका मुलाला, त्याचं नाव नंतर आम्हाला पकडल्यानंतर समजलं की त्याचं नाव उमेश पाटील होता. तो अ, डोंगरी काशीगाव येथे राहणारा होता आणि जेव्हा ते व्हिडिओनंतर आम्ही त्याचं घर चेक केलं, तेव्हा त्याच्या घरामधून आपल्याला तीनशे नव्वद ग्रॅम गांजा भेटलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या मुलाला अटक केलेली आहे आणि पुढून त्यांनी तो गांजा कुठून आणला काय हे ह्याचा पण आम्ही तपास करून जे पुढचे जे आरोपी असतील त्यांनाही ह्याच्यामध्ये अटक होतील.
सर, काय म्हणणं ज्या प्रकारे मीरा Bhayandar मध्ये असा जो अंमली पदार्थ विक्री करतात, तो लोकांना काय आवाहन करणार?
हे अंमली पदार्थाच्या अगेन्स्ट आमचं जे कमिशनरेट आहे यांनी ह्याच्या आधी खूप सारे कारवाई केलेल्या आहेत. फ्युचरमध्येही असे जे लोक आहेत, जे असे जे आरोपी आहेत, जे ड्रग्जमध्ये इन्व्हॉल्व आहेत, ह्यांच्या विरुद्धातही आमची कडक कारवाई आम्ही भविष्यातही घेऊ.